नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर इशाज पॅलेटमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा टॉपिक माझ्या सगळ्या मैत्रिणींचा आवडता, सगळ्याच मंडळींचा, पुरुष वर्गाचा सुद्धा आवडताच आहे की तरुण दिसण्यासाठी म्हणून आपण त्वचेची काळजी कशी घेतली पाहिजे. माझी त्वचा जास्तीत जास्त चांगली दिसावी, उजळून निघावी आणि जास्तीत जास्त वर्षेपर्यंत चांगली राहावी, सुरकुत्या कमीत कमी दिसाव्यात, जरी मी कितीही म्हातारो झालो तरी, ही सगळ्याच लोकांची सुप्त इच्छा असते. त्यासाठी काय केलं पाहिजे? आता हा व्हिडिओचा ॲक्च्युअली दुसरा पार्ट आहे. पहिला पार्ट त्याच्यामध्ये मी कोलॅजिन नावाचा जो पदार्थ असतो, जो आपल्याला त्वचा यंग ठेवण्यासाठी म्हणून मदत करत असतो, त्याच्याबद्दलची माहिती आणि पोटातून काय काय औषधी घेतल्या पाहिजेत ह्याबद्दलची सविस्तर माहिती मी सांगितली आहे. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघू शकतात, त्याची लिंक मी इथे वरती देत आहे, तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खालीसुद्धा लिंक तुम्हाला मिळेल. तेव्हा मागच्या व्हिडिओत आपण बघितलं की आतून काय काय घेतलं पाहिजे. आता बाहेरून स्किनची केअर म्हणजे स्किन केअर रुटीन आपण ज्याला असं म्हणूयात, ते कसं असलं पाहिजे आपलं. बऱ्याच जणांचा जो प्रश्न असतो की स्किनला बाहेरून लावणं गरजेचं आहे का, काळजी घेणं गरजेचं आहे का, तर त्याचं उत्तर हो, 100% गरजेचं आहे. आणि याला आयुर्वेदसुद्धा दुजोरा देतो. आयुर्वेद ग्रंथामध्ये औषध सांगण्याच्या आधी त्यांनी एक्सटर्नल ॲप्लिकेशन स्किन सुंदर व्हावी म्हणून सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलंय अभ्यंगम आचरेत नित्यम, म्हणजे तुम्ही इंटरनल नंतर घ्याल ते घ्याल, पण सुरुवात कशाने करायला पाहिजे स्किनची, तर अभ्यंग नियमित केला पाहिजे. म्हणजे थोडक्यात एक्सटर्नल ॲप्लिकेशन हे स्किन केअरमध्ये खूप महत्त्वाचं आहे. त्याचं कारण हे आहे की स्किन हा शरीरातला सगळ्यात मोठा ऑर्गन आहे, it's the largest organ in the body, आणि तो असा अवयव आहे की जो बाहेर पूर्णपणे एक्सपोज आहे. त्वचा ही बाहेरच्या एक्सटर्नल एन्व्हायरमेंटला कायम एक्सपोज असते. महत्त्वाचे जे काही ऑर्गन्स आहेत, जसं हार्ट आहे, लिव्हर आहे, हे आतमध्ये सुरक्षित आहेत, त्याच्यामुळे त्यांची एक्सटर्नल केअर करा असं आम्हाला सांगावं लागत नाही, आपल्याला सांगावं लागत नाही. पण त्वचेची एक्सटर्नल केअर करणं म्हणूनच गरजेचं आहे, कारण ती बाहेरच्या वातावरणाशी फाईट करत असते. म्हणून आयुर्वेदसुद्धा हे मान्य करतो की सूर्यकिरण, वारा, जास्तीत जास्त हवा येणं, जास्तीत जास्त हवेत तुम्ही प्रवास करणं, म्हणजे जास्तीत जास्त प्रवास करणं, वात शरीरामध्ये वाढणं हे स्किन खराब करण्याचं पहिलं कारण आहे. स्किन एजिंग फास्ट का होतं, तर सनलाईट एक्सपोजर एक्सेसिव्ह असणं आणि एक्सेसिव्ह तुम्ही प्रवास करणं, ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये वात वाढतो. आता हे तर आपण अवॉइड करू शकत नाही, म्हणून डेली झीज होणार आहे. मग त्याचा पर्याय काय, तर एक्सटर्नल स्किन केअर. मग तुम्ही स्वतः कशी स्किन केअर करतात, मला खूप जणांनी प्रश्न विचारलेत, माझ्या पेशंट्सनी सुद्धा, आणि माझ्या पेशंट्सना मी काय काय रेकमेंड करते. तर पहिला मंत्र मी सांगते की गो फॉर ऑल नॅचरल.
सगळ्यात महत्त्वाचं की जेवढं निसर्गाच्या जवळ तुम्ही जाल तेवढं तुमच्या आरोग्य तुमच्या जवळ येईल. म्हणून स्किन प्रोडक्ट वापरताना सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं प्युरेस्ट फॉर्म काय आहे, तर तुम्ही जेवढं वनस्पतींपासून मिळणाऱ्या गोष्टी ह्या तुमच्या स्किनमध्ये वापरू शकतात किंवा प्राणीज पदार्थ म्हणजे दही, तूप, लोणी, साय, ताक हे सगळे स्किनला बाहेरून सुद्धा रेज्युनेट करणारे आहेत. हां, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला स्किन टॅनिंग होत असेल, त्वचा काळवंडत असेल, विशेषतः उन्हात जाऊन आल्यानंतर, तर सोपा उपाय काय आहे? दही लावणं. दही हे स्किन टॅनिंगमध्ये अमृतासारखं काम करतं. म्हणजे तुमचे कुठलेही anti tanning products, bleaching product की ज्याच्याने पटकन गोरं होतं, त्यापेक्षा दही लावा घरगुती, खूप सुंदर रिझल्ट मिळतील. म्हणून पहिला मंत्र काय की गो फॉर ऑल नॅचरल. जे काही निसर्गामध्ये उपलब्ध रॉ फॉर्ममध्ये आहे ते तुम्हाला खूप सुंदर रिझल्ट देतील. दुसरं म्हणजे मिनिमाइज the synthetic products. म्हणजे सिंथेटिक प्रॉडक्ट्स आपण अगदीच मिनिमाइज नाही जरी करू शकलो तरीसुद्धा त्याचं प्रमाण मिनिमम करा तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये. जसं की मेकअप आहे, कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स आहेत, तर मेकअप करूच नये का मॅडम, तुम्ही करत नाही का? मलाही आवडतो मेकअप करायला, सगळ्या स्त्रियांना आवडतो मेकअप करायला, पण मग तो कमीत कमी आपण करू शकतो का? कमीत कमी हार्मफुल प्रॉडक्ट्स वापरून करू शकतो का, ज्याच्यात सिंथेटिक प्रॉडक्ट कमी असतील आणि नॅचरल प्रॉडक्ट जास्त असतील, याच्याने करू शकतो का? तर नक्कीच करू शकतो. मेकअपचा तुमच्या म्हणजे कॉस्मेटिक प्रॉडक्ट्सचा तुमच्या स्किनला त्रास होऊ नये, विशेषतः चेहऱ्याच्या स्किनला, म्हणून त्याच्या आधी काय काळजी घेतली पाहिजे. तर आता ही स्किन केअर रुटीन काय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा तर मी सांगते की चेहरा म्हणजे चेहरा आणि बॉडीची स्किन ही स्वच्छ करण्यासाठी म्हणजे क्लिन्झिंग एजंट म्हणून तुम्ही काय वापरू शकतात. तर सगळ्यात पहिलं मी रेकमेंड करते आपलं all herbs face and body pack. त्याच्यामध्ये काय काय आहे तर अशाच सगळ्या नॅचरल फॉर्ममधल्या ओरिजिनल वनस्पती आहेत की ज्याच्याने तुमचं क्लिनिंग पण चांगलं होतं आणि विदाऊट साईड इफेक्ट तुमची स्किन चांगली राहायला मदत होते आणि क्लीन राहायला मदत होते. तर हे कसं वापरायचं, तर 1 ते 2 चमचे पॅक तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा घ्या, त्याच्यामध्ये दूध घाला किंवा दही घाला. दही हे दोन्ही स्किनसाठी चालतं, ऑइली स्किनसाठी पण चालतं आणि इवन ड्राय स्किनसाठी सुद्धा चालतं, कारण त्याच्यामध्ये थोडं मॉइश्चरायझिंग इफेक्ट असतो आणि ते टॅनिंग कमी करण्याचं काम करतं. म्हणजे तुमच्या शरीरात जो काळवंडलेपणा येतो बाहेर फिरून किंवा उन्हात जाऊन तो कमी होतो. म्हणून हा पॅक दह्यातून लावा हे मी रेकमेंड करते. जर खूप जास्त कोरडेपणा असेल तर दुधातून लावा, साईतून लावा, त्याच्यात थोडी साय टाकू शकतात, दूध टाकू शकतात. आणि खूपच जास्त ऑइली असेल तर तुम्ही रोज वॉटर वापरा किंवा साधं पाणी वापरा. हा पॅक लावल्यानंतर 15 ते 20 मिनटं ठेवायचा आणि स्वच्छ धुवून काढायचा. ह्या तुम्ही ऑल ओव्हर बॉडी वापरू शकतात, फेससुद्धा वापरू शकतात. तर असा हा युनिफॉर्म पॅक बनवला आहे. त्याचा फायदा काय होतो की जेवढं जास्तीत जास्त, मी जसं म्हटलं की गो फॉर ऑल नॅचरल, त्यामुळे जास्तीत जास्त 100% नॅचरल तुम्हाला सोल्युशन क्लिन्झिंगसाठी मिळतं. स्किन क्लिन्झिंग हे खूप महत्त्वाचं असतं. दुसरं येतं ते म्हणजे की उबटन जेल बॉडी वॉश. ह्याच्यामध्ये प्युअर उटणं आहे. उटणं हे आणि उटणं आणि प्लस ते बॉडी क्लिनिंग करतं, असं सुंदर कॉम्बिनेशन ह्या प्रॉडक्टमध्ये आहे. तर हे उबटन जेल बॉडी वॉशसुद्धा खूप सुंदर काम करतं. ते सुद्धा तुम्ही क्लिनिंग पर्पजसाठी वापरू शकतात. म्हणजे साबण किंवा सिंथेटिक जे केमिकल्स असतात ज्यांचा अतिप्रमाणात फेस होतो किंवा ज्याच्यामुळे स्किन ही ड्राय होते, हे वापरण्याच्या ऐवजी जर हे क्लिन्झिंग प्रॉडक्ट वापरले तर तुमची स्किन नॅचरली प्रोटेक्ट व्हायला मदत होते. त्यामुळे हे क्लिन्झिंग प्रॉडक्ट वापरल्यामुळे काय होतं की तुमची स्किन क्लीन तर राहतेच, स्वच्छ तर होतेच, पण ती क्लीन होताना तिच्यात औषधी गुणधर्म असलेले हे क्लिन्झर्स आहेत. म्हणजे तुमच्या स्किनमधून त्या वनस्पतींमध्ये असणारे औषधी गुणधर्म, आणि ह्या सगळ्या वनस्पती ह्या प्रूवन स्किन टॉनिक आहेत, म्हणजे स्किनला सुंदर बनवणारे आहेत. त्याच्यामुळे ह्याला त्वच वनस्पती किंवा वर्ण्य वनस्पती म्हटलेलं आहे आयुर्वेदामध्ये, की ज्या तुमच्या स्किनचं वर्ण जो आहे तो चांगला करतात, म्हणजे स्किन चांगली करतात. पुढचं येतं ते म्हणजे की आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा स्किनला कसं प्रोटेक्ट करायचं, की ऊन आहे, वारा आहे, तर आपण उन्हाला बांधू शकत नाही, वाऱ्याला बांधू शकत नाही, मग आपण काय करू शकतो, स्किनला प्रोटेक्ट करू शकतो. म्हणून छत्रधारण असं सांगितलंय ना, दिवसा ग्रंथात सुद्धा याचा उल्लेख आहे की छत्रधारण करावं, म्हणजे छत्री घेऊन जावं बाहेर आणि अंगाभर कपडे घालावेत. तर कपड्यांनी एक प्रोटेक्शन होतं तुमच्या स्किनचं, आणि अशा प्रकारे जसं छत्री आपण घेऊन गेलो त्याच्यानी होतं. आणि तिसरं प्रोटेक्शन अजून की जे आपण करू शकतो ते म्हणजे की मॉइश्चरायझिंग इफेक्ट असणाऱ्या गोष्टी बाहेरून लावणं, म्हणजे क्रीम लावणं. क्रीम लावताना सुद्धा जर त्याच्यामध्ये सिंथेटिक केमिकल्स असतील, हार्मफुल केमिकल्स असतील, जे पॅराबेन असतात, सल्फेट असतात, तर त्या क्रीमचा काही उपयोग नाही, पुन्हा ते स्किनला नंतर त्रास देणार आहे. मग नॅचरल क्रीम मी रेकमेंड करते deep tissue repair face cream, की जी तिच्या नावातच आहे तिचं कार्य, की ती डीप टिश्यू रिपेअर असं तिचं फंक्शन आहे. ती इवन ज्यांना ब्लेमिशेस आहे, ज्यांना पिगमेंटेशन आहे, ज्यांना वांग आहे, त्यांनासुद्धा मी रेकमेंड करते, इतकं तिचं सुंदर कार्य आहे. आता ही क्रीम ज्यांची खूप ड्राय स्किन आहे किंवा मीडियम ड्राय आहे किंवा मिक्स स्किन आहे ह्यांच्यासाठी चालते, पण ज्यांची खूप जास्त ऑइली स्किन आहे त्यांना मी मंजिष्ठा मॉइश्चरायझर देत आहे. मंजिष्ठा हे अतिशय तिला इंडियन रेड मदार रूट म्हणतात. तर हे जे आहे त्याला रुबिया कॉर्डिफोलिया असं लॅटिन नेम आहे. ही सुंदर वेल आहे आणि आयुर्वेदिक वनस्पती आहे एक प्रकारची, की जी प्रमुख सांगितलेली आहे स्किन चांगली बनवण्यासाठी म्हणून, म्हणजे त्वचेवर जाणाऱ्या महत्त्वाच्या काही वनस्पती आहेत, त्याच्यामध्ये नंबर 1 मंजिष्ठा आहे. तर हिच्यापासून बनवलेली ही जी मॉइश्चरायझिंग क्रीम आहे ती मी मॉइश्चरायझर आहे ते मी रेकमेंड करते. सो ते आपण लावलं पाहिजे. आणि मग ह्या क्रीमवर किंवा ह्या मॉइश्चरायझरवर तुम्ही सनस्क्रीन वापरली पाहिजे. सनस्क्रीन का वापरायची की त्याच्यामध्ये जो SPF असतो, म्हणजे SPF किती पाहिजे तर 30 to 50पर्यंत SPF recommended आहे. तर तो तुमचं जे सनरेज आहे त्याच्यापासून UV raise असतात त्याच्यापासून प्रोटेक्शन करतं म्हणून. तर तीसुद्धा लिमिटेड आपण वापरू शकतो की जेव्हा तुम्ही बाहेर जाणार असाल दिवसा किंवा उन्हात जाणार असाल त्यावेळेसच सनस्क्रीन वापरली तरीही चालेल. दुसरं त्याच्यानंतर येतं ते म्हणजे की मग मेकअप करायचा की नाही. जर तुम्हाला ज्यावेळेस कुठे बाहेर मेकअप करून जायचं असेल, काही कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स वापरायचे असतील, ते तुम्ही ह्याच्यावर वापरू शकतात. म्हणजे पहिले मॉइश्चरायझर झालं किंवा ही डीप टिश्यू रिपेअर क्रीम झाली, त्याच्यावर सनस्क्रीन लावायचं आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जे काही फाउंडेशन लावायचं आहे, प्रायमर लावायचं आहे, जे काही लावायचं आहे तुम्ही त्याच्यावर लावू शकतात. म्हणजे थोडक्यात मेकअपच्या प्रोडक्ट्सचा पण जो काही त्रास आहे तो होणार नाही, म्हणजे मेकअपचा कमीत कमी तुम्हाला साईड इफेक्ट होतील. मेकअपसारखं करणं योग्य आहे का, तर निश्चितच योग्य नाही आहे. पण करणारच असाल तर योग्य काळजी घेऊन जर मेकअप केला तर स्किन खराब होत नाही. हे झालं की डे केअरमध्ये. दुसरं म्हणजे हे बेसिक सांगतेय मी. त्याच्यानंतर पुढचं येतं की रात्री किंवा इव्हिनिंग म्हणजे नाईट केअर जी असते ती पण खूप महत्त्वाची असते. जसं की नाईट केअर करण्याच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा की मेकअप पहिले काढला पाहिजे, जर तुम्ही मेकअप लावलेला असेल तर, आणि नसेल तरीसुद्धा क्लिन्झिंग हे खूप महत्त्वाचं आहे. पुन्हा क्लिन्झिंगसाठी तुम्ही जसं उबटन जेल मी सांगितलं ते रेकमेंड केलं ते वापरू शकतात, व्हेरी गुड क्लिन्झिंग. पण जर मेकअप लावला असेल तर पहिले तो मेकअप काढणं गरजेचं असतं. तर बऱ्याच वेळा मेकअप रिमूव्हर म्हणून प्रॉडक्ट येतात किंवा काही सिरम येतात, तर त्याचे पण साईड इफेक्ट होतात. हां, म्हणून मी कायम सांगते की मेकअप रिमूव्ह करण्यासाठी एक बेसिक गोष्ट गरजेची असते. तुम्ही किती पण वॉटरप्रूफ मेकअप केलेला असेल तरीसुद्धा एक बेसिक गोष्ट गरजेची असते, ती म्हणजे की त्याला मॉइश्चरायझिंग इफेक्ट गरजेचा असतो. डायरेक्ट साबण लावून किंवा फेसवॉश लावून मेकअप काढायचा नसतो चेहऱ्यावर केलेला, त्यासाठी आधी क्रीम लावणं गरजेचं असतं. तर तुम्ही ही डीप टिश्यू रिपेअर क्रीम आहे तीच लावली किंवा हे मंजिष्ठा मॉइश्चरायझर आहे ते जरी लावलं तरीसुद्धा सुंदर प्रकारे मेकअप रिमूव्हिंग इफेक्ट येतो. म्हणजे तुम्ही जर ती क्रीम लावून व्यवस्थित चेहऱ्याला लावली आणि व्यवस्थित ती चोळली आणि त्याच्यानंतर जर कॉटननी तुम्ही मेकअप रिमूव्ह केला तर तो व्यवस्थितरित्या मेकअप निघतो. आणि त्यानंतर तुम्ही उबटन जेल आणि बॉडी वॉश आहे त्याच्यानी तुम्ही फेस वॉश करू शकतात किंवा अल्ट्रासॉफ्ट प्रीमियम फेस वॉश, तो सुद्धा मी रेकमेंड करते. तो सुद्धा खूप छान काम करतो अशा प्रकारे फेस क्लीन करायला आणि विदाऊट डॅमेज, सेन्सिटिव्ह स्किनपासून सगळ्या स्किनसाठी हा चालतो. डॅमेज न करता तुमचं स्किन प्रोटेक्ट करून स्किन क्लिनिंगचं काम करतो. तर अशा प्रकारे मेकअप रिमूव्हिंग किंवा नाईटला क्लिन्झिंग करणं स्किनचं फार गरजेचं आहे झोपण्याच्या आधी. बऱ्याच वेळा ना कंटाळा येतो म्हणून किंवा काय, पण चेहरा न धुताच झोपतो आणि त्यानंतर चेहरा व्यवस्थित धुतल्यानंतर एक लास्ट प्रॉडक्ट मी रेकमेंड करते की जे खूप छान, म्हणजे कोलॅजन जे आजकाल म्हणतात ना की अँटी एजिंग आहे आणि कोलॅजन गरजेचं असतं तुमच्या स्किनला एजिंग थांबवण्यासाठी म्हणून किंवा सुरकुत्या कमी करण्यासाठी म्हणून, त्यासाठी एक सुंदर प्रॉडक्ट म्हणजे वर्ण्य योग, तो मी रेकमेंड करते. वर्ण्ययोग खूप सुंदर काम करतो. रात्रीच्या वेळेस जी रिपेअर गरजेचं असतो ना तुमच्या स्किनला, त्यासाठी हा खूप छान काम करतो. ह्याच्यामध्ये नॅचरल कोलॅजन आहे. हे वर्ण्ययोग मी रेकमेंड करते. ह्याच्यामध्ये जे काही नॅचरल कोलॅजन आहे ते तुमच्या स्किनचं रिपेअर करायला आणि याचे खूप अगदी 2 थेंब पुरेसे असतात. अतिशय सुंदर औषध आहे हे वर्ण्ययोग. तुमच्या स्किनसाठी बून आहे. It's a boon for your skin, म्हणजे वरदान आहे तुमच्या स्किनला. आणि इतकं माझं फेवरेट आहे की मी स्वतःसुद्धा रात्रीच्या वेळेस हे न विसरता लावते, ज्याच्यामुळे एकदम नॅचरल आहे. याच्यामध्ये no preservative, no sulphate, no paraben, nothing, म्हणजे कुठलंच एकही 100% नॅचरल असलेलं हे प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे तुमचा जो स्किन रिपेअर आहे ना तो खूप चांगला होतो. म्हणजे कोलॅजन हे अनफॉर्च्युनेटली आपली बॉडी व्यवस्थित प्रोड्यूस करू शकत नाही, ती बाहेरच्या घटकांवर अवलंबून असते आणि ते प्रोव्हाइड करण्याचं काम, त्यामुळे स्किन रिपेअरचं काम हे खूप चांगल्या प्रकारे करतं. मी सांगते की तुम्ही महिना 2 महिना कंटिन्यू हे लावा, तुम्हाला फरक दिसायला लागेल तुमच्या स्किनमध्ये. वर्ण्य योगाबरोबर मी अजून एक प्रोडक्ट रात्रीच्या वेळेस रेकमेंड करते, ते म्हणजे वर्ण नस्य. फक्त नस्याचा अर्थ तुम्हाला माहिती असेल की नाकामध्ये ड्रॉप्स टाकणे, नेझल ड्रॉप्स आहेत हे औषधी आहेत, हे सुद्धा 100% नॅचरल आयुर्वेदिक आहेत पूर्णपणे. तर हे नाकामध्ये 2 थेंब रात्रीच्या वेळेस झोपताना टाकायचे. याचे खूप फायदे आहेत. मेन तर झोपही शांत लागते आणि स्किन चांगली व्हायला मदत होते. आता नस्य ह्या विषयावर एक वेगळा व्हिडिओ होऊ शकतो. नस्याचे अगणित फायदे सांगितलेले आहेत, तरी मी थोडक्यात सांगते की नस्याचे अनेक फायदे सांगितले आहेत, पण त्याच्यामधला एक महत्त्वाचा फायदा त्यांनी सांगितला आहे की नस्य हे नस्यातल्या ज्या औषधी आहेत त्या ज्या वर्ण्या असतील तर हे त्वचा छान करायला, विशेषतः चेहऱ्याची त्वचा उजळवायला मदत करतं. म्हणून हे नस्यसुद्धा मी रेकमेंड करते. फक्त ज्यांना सर्दीचा त्रास आहे, ॲलर्जिक, नाक चोकोप होतं, त्यांनी विदाऊट कन्सल्टेशन हे करू नये किंवा विचारून घ्यावं की मला चालेल का. शक्यतो ज्यांना सर्दीचा त्रास असतो त्यांनी नस्य करायला मी त्यांना रेकमेंड करत नाही, बाकीच्यांना मात्र हे चालू शकतो. त्यामुळे वर्ण्य नस्य आणि वर्ण्ययोग हे वन ऑफ the favourite आहेत माझे. त्यानंतर लिप केअरमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं रोल करतो तो म्हणजे रोपनी बाम म्हणून मी रेकमेंड करते. सो ह्याच्यामध्ये सुद्धा नॅचरल म्हणजे बीज वॅक्स आहे, शिया बटर आहे, की जे it's not just a lip balm, it's a lip repair. त्याच्यामुळे ज्यांना पण क्रॅक लिप्स किंवा रंग काळवंडणे लिप्सचा किंवा ओठांचा, तर ओठ सुंदर आणि मुलायम बनवण्यासाठी म्हणून हा रोपनी बामसुद्धा खूप सुंदर काम करतो. आणि नुसतं तेवढंच नाही, त्याच्या मेडिसिनल प्रॉपर्टीज पण आहेत. त्याच्यामुळे इवन तुम्हाला क्रॅक्ड स्किनची पण समस्या असेल ना कुठे पण, म्हणजे जसं एक्झिमामध्ये होते किंवा ड्रायनेस येतो स्किनला, जिथे जिथे जास्त क्रॅक्स जातात तिथे सुद्धा हिलिंगचं काम करणारा हा बाम आहे. स्किन म्हटलं की स्किनमध्ये अजून एक भाग येतो तो म्हणजे फूट केअरचा. फूट केअरसाठी पण एक सुंदर क्रीम मी रेकमेंड करते, ती म्हणजे की ही रोपणी हिलिंग क्रीम म्हणून रेकमेंड करत असते. तर हिच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर हिलिंग प्रॉपर्टीज आहेत. ह्याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवू, जे ही हिलिंग क्रीम आणि अवगाह क्रीम ही दोन्ही मिळून आपण इवन पामोप्लांटर सोरियासिस ह्याच्यामध्ये सुद्धा याचा खूप सुंदर उपयोग होतो एक्सटर्नल ॲप्लिकेशनसाठी, की ज्याच्याने खूप डीप भेगा पडलेल्या असतात काहींच्या हाताला, तळपायाला, तर त्याला पामोप्लांटर सोरायसिस असं म्हणतात. म्हणजे सोरियासिसचा एक प्रकार आहे तो, की अतिशय, किंवा त्याला साध्या भाषेमध्ये जळवात असं सुद्धा म्हणतात, की पायांना खूप डीप अशा भेगा गेलेल्या असतात. तर अगदी तुमच्या पायांना साध्या जरी भेगा असतील त्याला तर हे काम करेलच, पण सोरियासिस सारख्या आजारामध्ये सुद्धा त्या भेगांना भरून काढण्यासाठी म्हणून हे खूप छान औषध आहे. ते म्हणजे की रोपणी healing cream. And again it is 100% natural. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल सिंथेटिक नाही आहे. जेवढे प्लांटपासून मिळालेले प्रॉडक्ट्स आहेत, प्लांट बेस्ड किंवा ॲनिमल बेस्ड, म्हणजे जसं दूध, दुधाचे पदार्थ किंवा हे, यांच्यापासूनच हे सगळे प्रॉडक्ट्स बनलेले आहेत, त्यामुळे हे 100% नॅचरल आहेत. स्किन केअर रुटीन सोपं आहे, पण ते फॉलो केलं पाहिजे. त्याला एक 15 मिनटं तरी आपल्या दिनचर्येतले <laughs> देता आले पाहिजे आपल्याला. जेवढं नैसर्गिक वस्तूं वापरून तुम्ही हे स्किनचं रक्षण करणार किंवा स्किनचे प्रॉडक्ट्स तुम्ही वापरणार, तेवढं तुमच्या स्किनचं आरोग्य, त्वचेचं आरोग्य चांगलं राहील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ज्यांना ह्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा जास्तीत जास्त पोहोचेल आणि त्यांना ह्याचा फायदा होईल. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.